आपण 6 वाजल्यापासून सुरुवात केली आहे व्हिडिओची.
पडायला लागले, पांढरं लागले
आज व्हिडिओची काही शूट केली नाही मी. आज श्रावणातला पहिला दिवस आहे माझा व्हिडिओचा. बघा अवतार कसला दिसवायला माझा. पहिला व्हिडिओ आहे श्रावणातला, आज व्हिडिओ काहीच केला नाही मी.
सगळंच खारे खायचं. का मला आपण लय मोठा
आता ना सकाळी पावाचा पुडा आणला होता, हे बघा. अरे व्हिडिओ काही शूट केला नाही, पण <laughs> आता खाऊन बघते कसं झालंय तर, कारण मी पहिल्यांदाच ट्राय केले.
आणि म्हणून थांबलं नाही, सगळं मला देईना मला थोडंच जरा मी इथं बघून काय
ह्या आधी काहीच केलं नाही, कारण आता येताना शिवानीनं चीज घेऊन आली होती. कसं लागतंय काय लागतंय तर. ह्याच्यावर काय टाकलंय तू ह्याच्यामध्ये? तर बघा मगाशी बर्गर केलं होतं. बर्गर केल्यामुळं ना इतका राडा पडलाय ना आता घरामध्ये. आता हे राडा बघूनच कधी काढन असं झालंय. माझे केस कसे बाहेर आले ते पण पॅक झाले सगळं. किती मोठे मोठे किचन असतात लोकांच्या घरात, तर बापरे ती कशी करत असतील वाटते मला तर. एवढं छोटं किचन आहे आमचं, म्हणजे किचन वाटा, तर एवढा राडा पडायला लागलाय. आणि मोठे आमच्यात म्हणजे आमच्यात विचार चालू होता की याला आकाराचा बनवायचा म्हणून, हिथून जे त्या रॅकपर्यंत असं माप घेतलं होतं, एवढा मोठा किचन वाटा करायचा होता. पण नंतर म्हणजे किचन वाटा जे बसवणार होते तर त्याने सांगितलं की इकडं खिडकी नाही काही नाही, तुम्हाला खिडकी म्हणजे तिथं काढावी लागेल. मग तेव्हाच इकडं किचन वाटा होते आणि तुमचा खर्च पण वाढणार आहे जास्त. आणि मेन म्हणलं तिकडं स्वयंपाक करायला लागले ना तर माझी पाठ जी आहे तर ती बॅक साईडला होते, म्हणजे येणार जाण्याच्या रस्त्याला माझी बॅक साईड होते. मग मला कोण आलं गेलं काहीच दिसलं नसतं मी स्वयंपाक बनवायला म्हणजे बनवताना. त्यामुळे मग इकडून किचन वाटा केला आम्ही. आणि इकडं किचन वाटा छान झाला मला जसा पाहिजे तसा, कारण याला आकारच झाला असता ना लय मोठा झाला असता आणि मोठा <laughs> म्हणते इथं राडा थोडा तिथं राडा थोडा असं झाला असता. सिंगलच आहे हे पण मला खूप आवडलं, कारण मला पहिल्यापासूनच असं किचन पाहिजे होतं. एवढंसंच खिडकी पण आली त्याच्यापाशीच, त्यामुळे मला इकडला किचन वाटा खूप आवडला. पण राडा बघू शकता किचन वाट्यावर बघा किती हे का थोडी तरी जागा कुठे रिकामी दिसते का. ती बर्गर केल्यामुळे एवढा राडा पडलाय. पण आता तेवढा काढायला किती वेळ लागेल बघा, आता अर्धा तास जाते. माझ्या मागे एकतर शिलाईचा मरणाचा लोड झाला आहे, 8 दिवस झालं, महिना झालं कंप्लीट. माझं शिवण असं तसं असं तर टंगळमंगळच चालू आहे. आज तर अक्षरशः एक गिरायकानं कस्टमरने जे ब्लाऊज आहे तर ते माघारी नेलं, मला शिवणं होईना म्हणून. आणि मी किती नको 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 म्हणते घ्यायचं, तरी पण गिरायक आल्याशिवाय काय राहत नाही. कारण आता मी शिवते म्हणल्यावर माझ्याकडे तर आता कस्टमर आल्याशिवाय राहणारच नाही. आणि कसं पैशाशिवाय तर कोणाचे जग चालत नाही, प्रत्येकाला तर पैसा लागतोच. मग आपले घरातलेच कामं करत बसलो तर कस्टमरचे शिवायचे कधी आणि आपल्याकडे पैसे येणार कधी. त्यामुळे मग मी म्हणते एखादं एखादं शिवावं म्हणून बसते शिवायला, तर ते पण माझं होत नाही, कारण दिवसभर लाईटच चालली आहे आणि हे घरातलं तर काम असलं वाढून बसते नशिबाला काहीतरी. पण असो आता <laughs> जाऊ द्या, माझं बोलणं तुम्हाला वेगळं वाटत असेल, पण माझं बोलणं पहिल्यापासून असंच आहे, मी जास्त करून बोलत नाही. एक म्हणजे नवीन जेव्हा मांडव्यात आलते का
जास्त बोलत
तर जेव्हा मी इथं आले होते ना तेव्हा तर बायका माझ्या बोलण्यालाच हसायच्या, सारखंच सारखंच हसायच्या, कारण लातूरच्या भाग असल्यामुळे ना तिकडली भाषा वेगळी, इकडली भाषा वेगळी. तरी अजून पण माझ्यात काही बदल झाला नाही भाषेमध्ये, आहे तशीच भाषा आहे माझी. तरी पण बायका अजून पण हसतात माझ्या बोलण्याला. पण असं जाऊ दे, आता आपली सवय ती सवय असते. हा घरावर ना लातूरला काय म्हणतात, छत छत टाकायचा. छत म्हणलं नाही तर बायकांना कोणालाच कळत नव्हतं. स्लाब, हां स्लाब म्हणायचा तेव्हा कळत होतं, पण ती तिकडली सवय लागलेली त्यामुळे. तर इथं काय छत टाकायचं म्हणलं लक्ष्म्याचा छत टाकायचं असं म्हणतात. तसं एक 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 बोलणं माझं असं आहे ना, तर ते समोरच्याला समजतच नाही माझं बोलणं. तसं तुम्हाला पण समजत असेल का नसेल माहीत नाही मला. तर असो चला, आता हे जे राडा वाढवून ठेवलं आहे माझ्या नशिबाला तर ते मी काढून घेते आता. आधी बघितलं ना असा राडा कोणत्याच कामात मन लागत नाही, मला शिवायला पण मन लागत नाही. मग किती अर्जंट ब्लाऊज असू द्या तर मी ते सगळं बाजूला ठेवते आणि आधी राडा काढते, असं माझं काम आहे. तर असं चला आता चहा ठेवला आहे, आता चहा हे बघा चहा उकळला असेल आता माझा, उकळत आला आहे आता चहा, उकळला आहेच म्हणायचं, चहा चहा उकळला आहेच माझा. तर बघा भांडे हे ते बाहेर किती वेळ झाला मी समोरला सांगत होते हे काढ काढ म्हणून, पण तिने पण नाही काढलं. तवा पण तसंच आहे. आणि हे तवा जे आहे ना आम्ही मुद्दाम काळा करून ठेवलेला आहे, म्हणजे घासण्याचा पण कष्ट नको आणि घासले ना तर असो जाऊ दे. आता अजून एक पांढरा आहे घरामध्ये, तर ते काय आम्ही काढलं नाही, एकावरच भागवितात आम्ही. तर चला मग मी आज काम करून घेते. आणि श्रावण महिना चालू झाल्यापासून 2 दिवस झाले चालू झाला आहे त्याला. मी व्हिडिओ पण काही शूट केला नाही, तुमच्यासोबत पण शेअर नाही केलं, कारण आज परवा दिवशी ते फडशीचं तुळशीचं काम काढलं आणि काल तर काय पावसामुळं काही काम सुधारलंच नाही. आज कोबा केला, त्यातच दिवस गेला. आपलं कपडे धुवायचा, दगड बसवला, बसायचं बसवलं, म्हणजे पाट्याच्या ऐवजी डायरेक्ट कडापा बसवला, तुम्हाला दाखवेल नंतर मी. आणि इथं बाहेर एक कोबा केला, तर त्यातच दिवस गेला माझा आज पण. आणि 2 ब्लाऊज शिवले. आता काहीच नाही, आता संध्याकाळचं 6 वाजताचा टाईम झाला आहे. आता चहा करून घेते आणि नंतर मग हे सगळं काम करते आणि नंतर मी माझं काम करते.
चहा पिऊन घेते.
हां, चहा पिऊन घेते मी आणि नंतर माझं काम करते. आज बरंच बोलले मी तरी. आणि ना मला एक समोरासमोर असं बोलून व्हिडिओ करायचे आहे तुमच्यासोबत, कारण बरेच दिवस झाला असं बोललेलं नाही आहे मी. पण आता कधी मुहूर्त लागते काय माहिती, आता बघू जेव्हा मुहूर्त लागेल तेव्हा लागेल. तोपर्यंत आपल्या घरातले व्हिडिओ तर चालू आहेतच. तर चला मग मी चहा घेते आधी आणि नंतर मग काम करते बाकीचं.
तिथे ना चहाचा टायमिंग होता संध्याकाळचा, 5:30 6 वाजले असतील तेव्हा चहा वगैरे चालू होता. आणि पोरींनी ना दोघीने विचाराने त्यांच्या बर्गर बनवलं होतं, कारण शिवानी आजच्याच दिवशी लातूरून आली होती, त्यामुळे तिनं आल्याच्यानंतर काहीतरी तिला नवीन बनवून खाऊ घालायचं होतं असं समजा विचार चालू होता. त्यामुळे मग बर्गर बनवलं. तर त्याच्यामुळे ना इतका राडा झाला ना, नवं जुनं थोडं जरी म्हणजे छोटं जरी काय बनवायचं म्हणलं ना तर राडा खूप होतो. कारण कांदा चिरायचं, टमाटर चिरायचं, बटाटा शिजू घालायचं, हे करायचं ते करायचं, बरंच त्याला सामान वगैरे वापरावं लागतं. त्यामुळे पसारा झाला होता सगळा. मग दोघी पोरी असल्यानंतर कसं असतं, ही म्हणते मी काढते काढत नाही, ती म्हणते मी काढत नाही, ती म्हणते मी ही केलं, ती म्हणते मी ते केले. असं कोणाकोणाच्या घरात होतं मला नक्की सांगा. कारण मला माहिती आहे दोघी तिघी पोरी असल्यानंतर पोरींचे खूप भांडणं होतात. 10तून एखादंच घर असं असेल की तिथे पोरींचे भांडणं होत नाहीत, पण प्रत्येक ठिकाणी भांडणं होत असतील. दोघं पोरं असले, दोघी ती पोरी असल्या भांडणं होतातच. हेवा देवा त्यांच्यात खूप सारा होतो, तसंच आमच्यात पण होतो. मग दोघीच्या राड्यात मला काही ते राडा बघायला नको वाटत होता किचनमधला, त्यामुळे मग मीच काढला. आणि इथं दिवाबत्तीचा टायमिंग झाला होता. मग दिवाबत्तीच्या टायमाला मी फ्रेश वगैरे झाले आणि नंतर मग दिवाबत्ती लावायला आले. तर इथं शिवानीने ना शनिदेवावरून म्हणजे शनिदेवामध्ये ना तर 300 रुपयाचं ताट घ्यावं लागतं. तर त्या ताटामध्ये ना एक उतरून टाकायची बाहुली, हे श्रीयंत्र, नवार्णव मंत्राचं यंत्र, देवी नवदेवीचं, आणि नंतर पाकिटात ठेवायला एक आपलं सर्पदोषाचं काहीतरी आहे ते पाकिटात ठेवायचं असतं, आपल्या लक्ष्मी आपली स्थिर राहावं आपल्या पाकिटामध्ये त्यासाठी. आणि इथं जी खाली आहे तर ते घोड्याचं नाल आहे, त्याला घोड्याचं नाल म्हणतात, पण ते नवीन आहे, जुनं घोड्याने वापरलेलं नाल पाहिजे, ते आपल्या दाराला लावायला चांगलं असतं. पहिले बघा बऱ्याच खेडेगावामध्ये ना प्रत्येक ठिकाणी उंबरट्याला डायरेक्ट म्हणजे खिळ्यानं रवलेलं असायचं. मी खूप ठिकाणी बघितलं होतं, पण मला तेव्हा माहीत नव्हतं की कशामुळं असते. तर मला वाटायचं की हे उंबरट्यालाच येतं काय की उंबऱ्यालाच येतं असं वाटायचं मला. पण मला त्याचं कारण आत्ता माहीत झालं की ती बाहेरचं काय म्हणजे निगेटिव्हिटी आपल्या घरात येऊ नये. अगर कोणी जर समजा म्हणजे तुमचं घर खूप छान आहे, तुमचं असं आहे तसं आहे, तर त्याच्यातून निगेटिव्ह कोणाची येते आपल्या घरात किंवा पॉझिटिव्ह कोणाची येते हे आपल्याला माहीत नसतं. तर आपण जर ही घोड्याची नाल आपल्या दारापाशी वगैरे लावली ना तर ते बाहेरच्या बाहेरूनच जातं, घरात आपल्या येत नाही असं म्हणतात. त्यामुळे मग ते लावलेलं असतं. तर आमच्यात ह्यांनी म्हणले की नको, ते नवीन आहे, नवीन नाही चालत. पण म्हणलं देवाच्या ठिकाणाहून आलं आहे, त्यामुळे मग कुठेतरी घरात तरी अगर कुठेतरी ठेवू, दारात वगैरे कुठेतरी, त्यामुळे मग ते ठेवलं आणि दिवाबत्ती वगैरे लावली सगळी. आणि उद्याच्याला मग त्याचा अभिषेक वगैरे करून मग नंतर देवाऱ्यावर म्हणजे आपल्या देवपूजाच्या ठिकाणी ते मांडायचं.
देवाचं एक कळस तांब्याचं एक आणलेलं आहे छोटंसं तांब्याचं, तर ते पण पत्रा आहे तांब्याचा, तर त्याच्यावरच कळस कोरलेला आहे. तर इथे शिवानी आली होती आणि मग त्यांनी शिवानीला म्हणजे बघितलं, कारण 15 दिवस 8, 10, 12 दिवस शिवानी नव्हती वाटतं. आणि फिक्स टायमिंग 15 दिवस का 8 दिवस माझ्या पण एवढं लक्षात नाही, पण 10-12 दिवस तिनं होती लातूरलाच. तर ह्यांना ना शिवानीची सगळ्या लेकरांपेक्षा जास्त शिवानीची माया येते. शिवानी जर नसली ना तर ह्यांना वाटतं की घर खायला उठायला लागले असं वाटतं त्यांना. तर शिवानी आली ना तर काय करू आणि काय नाही, कुठं कुठं ठेवू कुठं नाही, असं जसं कधी नांदायला गेली होती असं असतं ह्यांचं. तर सगळ्या लेकरांपेक्षा जास्त, आणि आधीच म्हणतात ना पोरींची बापावर आणि बापाची पोरींवर खूप माया असते आणि सगळ्यात जास्त तर शिवानीची जास्त करून माया येते. कारण किती बी आईबापाला लेकरं असले ना तर त्यांच्यासाठी सगळे लेकरं सारखेच असतात, पण त्याच्यातलं एक लेकरू असं असतं ना की त्याचे गुण बघूनच जास्त माया येते <laughs> असं मला तर वाटतं. कारण ह्यांना ना शिवानीचे गुण जास्त आवडतात, त्यामुळे ह्यांनी म्हणतात की सगळ्या लेकरांपेक्षा शिवानी वेगळीच आहे. त्यामुळे तर असो ह्या माय लेकराचं चालू आहे. तर मी आता व्हिडिओचा एंड करते इथेच. बाय. श्री स्वामी समर्थ.